नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi G K Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी म्हणजे आज झालेला M I D C paper दोन हजार चोवीस पाहणार आहोत. हा पेपर सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचा आहे, का तर तुम्हाला असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्की बघावयास मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना कोणत्या अधिनियमाद्वारे झाली? तर याचा ऑप्शन क्रमांक तीन योग्य उत्तर राहील मित्रांनो आपलं उत्तर महाराष्ट्र औद्योगिक विकास अधिनियम एकोणीसशे एक्क्याण्णव या अधिनियमानुसार महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक दुसरा, महाराष्ट्राच्या औद्योगिक विकास अधिनियमाचे कार्यक्षेत्र कोठे आहे? तर याचं योग्य उत्तर राहील मित्रांनो आपलं उत्तर ऑप्शन क्रमांक दोन संपूर्ण महाराष्ट्रात महाराष्ट्राचे औद्योगिक विकास अधिनियमाचे कार्यक्षेत्र आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, महामंडळाची स्थापना औद्योगिक विकास महामंडळ अधिनियमाला कोणत्या भागानुसार झाली? तर याचं योग्य उत्तर राहील मित्रांनो आपलं उत्तर ऑप्शन क्रमांक दोन भाग तीन या भागानुसार महामंडळाची स्थापना औद्योगिक विकास अधिनियमाला झाली. प्रश्न क्रमांक चौथा, खालीलपैकी कोणते महामंडळाचे कार्यक्षेत्र नाही? ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर महसूल व आकारणी हे महामंडळाचे कार्यक्षेत्र नाही. प्रश्न क्रमांक पाचवा, महाराष्ट्र औद्योगिक विकास सुधारणा कायदा कोणत्या वर्षी लागू झाला? ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर एकोणीसशे एक्क्याऐंशी या वर्षी महाराष्ट्रात औद्योगिक विकास सुधारणा कायदा लागू लागू झाला. प्रश्न क्रमांक सहावा, महामंडळाचे अध्यक्ष कोण असतात? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर उद्योग मंत्री हे महामंडळाचे अध्यक्ष असतात. प्रश्न क्रमांक सातवा, महामंडळाचे उपाध्यक्ष कोण असतात? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर उद्योग राज्यमंत्री हे महामंडळाचे उपाध्यक्ष असतात. प्रश्न क्रमांक आठवा, महामंडळाचे मुख्य कार्यकारी अधिकारी संचालक मंडळाचे काय असतात? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर सदस्य सचिव हे महामंडळाचे मुख्य कार्यकारी अधिकारी संचालक असतात.
प्रश्न क्रमांक नववा, महामंडळात खालीलपैकी कोणाचा समावेश नसतो? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, महाराष्ट्र राज्य ग्रामोद्योग मंडळाचे अध्यक्ष यांचा महामंडळात समावेश नसतो. प्रश्न क्रमांक दहावा, महाराष्ट्रात गृहनिर्माण व क्षेत्र विकास अधिनियम कोणत्या वर्षी लागू झाला? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एकोणीसशे शहात्तर या वर्षी महाराष्ट्रात गृहनिर्माण व क्षेत्र विकास अधिनियम लागू झाला. प्रश्न क्रमांक अकरावा, महामंडळ सदस्यास खालीलप्रमाणे कोणत्या घटकाशी अपात्र करता येते? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एखाद्या न्यायालयाने मानसिक अपात्र ठरल्यास महामंडळ सदस्यात घटकासाठी अपात्र करता येते. प्रश्न क्रमांक बारावा, महामंडळ सदस्यांचा कार्यकाळ सर्वसाधारणपणे किती वर्षाचा असतो? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पाच वर्षाचा महामंडळ सदस्यांचा कार्यकाळ सर्वसाधारणपणे असतो. प्रश्न क्रमांक तेरावा, अध्यक्षांच्या अनुपस्थित अध्यक्षपदाची जबाबदारी कोणाकडे असते? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, उपाध्यक्ष यांच्याकडे अध्यक्षांच्या अनुपस्थित अध्यक्षपदाची जबाबदारी असते. प्रश्न क्रमांक चौदावा, औद्योगिक वसाहतींना सर्वसामान्य सेवा सुविधा प्रदान करणे हे कोणाचे काम आहे? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, महामंडळाचे काम आहे. प्रश्न क्रमांक पंधरावा, महामंडळाची कमाल कर्ज मर्यादा ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, राज्य शासनास महामंडळाची कमाल कर्ज मर्यादा ठरवण्याचा अधिकार आहे. प्रश्न क्रमांक सोळावा, खालीलपैकी कोणाच्या परवानगीशिवाय महामंडळास निधी तयार करता येणार नाही? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, राज्य सरकार यांच्या परवानगीशिवाय महामंडळात निधी तयार करता येणार नाही. प्रश्न क्रमांक सतरावा, एम I D C अधिनियम एकोणीसशे एकसष्टला राष्ट्रपतींची मंजुरी कधी मिळाली? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे बासष्ट या दिवशी एम I D C अधिनियम एकोणीसशे एकसष्टला राष्ट्रपतींची मंजुरी मिळाली.
प्रश्न क्रमांक अठरावा, महाराष्ट्रात औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना कधी झाली? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एक ऑगस्ट एकोणीसशे बासष्ट या दिवशी महाराष्ट्रात औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, महाराष्ट्रात एम I D सीची स्थापना कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, यशवंतराव चव्हाण यांनी महाराष्ट्रात एम I D सीची स्थापना केली. प्रश्न क्रमांक वीसवा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची समाधी मोझरी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अमरावती या जिल्ह्यामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची समाधी मोझरी आहे. प्रश्न क्रमांक एकवीसवा, भारतामध्ये राष्ट्रपतीची निवडणूक कोणत्या प्रकारे केली जाते? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अप्रत्यक्ष निवडणूक पद्धतीने भारतामध्ये राष्ट्रपतीची निवडणूक केली जाते. प्रश्न क्रमांक बावीसवा, महाराष्ट्रातील प्रमुख हातमाग वस्त्र उद्योग केंद्र खालीलपैकी कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, इचलकरंजी येथे महाराष्ट्रातील प्रमुख हातमाग वस्त्र उद्योग केंद्र आहे. प्रश्न क्रमांक तेवीसवा, मुंबईच्या अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशीच्या अधिवेशनाचे अध्यक्षपद कोणी भूषवले होते? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, व्योमेशचंद्र बॅनर्जी यांनी मुंबईच्या अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशीच्या अधिवेशनाचे अध्यक्षपद भूषवले होते. प्रश्न क्रमांक चोवीसवा, महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्याकरिता खालीलपैकी काय स्थापन करण्यात येते? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, जिल्हा परिषद महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्याकरिता स्थापन करण्यात येते. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, आधुनिक चाणक्य या नावाने कोणाला ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, राजा गोपालचारी यांना आधुनिक चाणक्य या नावाने ओळखले जाते. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, महाराष्ट्राला लागून असणारी सर्वात जास्त लांबीची सीमा कोणत्या राज्याची आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, मध्य प्रदेश या राज्याची महाराष्ट्राला लागून असणारी सर्वात लांब लांबीची सीमा आहे.
प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, भारताचा सर्वात लहान केंद्रशासित प्रदेश कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, लक्षद्वीप हा भारताचा सर्वात लहान केंद्रशासित प्रदेश आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, महामंडळाच्या कर्ज काढण्याचा अधिकार कोणत्या कलमामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, कलम बावीस या कलमामध्ये महामंडळाच्या कर्ज काढण्याचा अधिकार आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, महामंडळाचे सर्वसाधारण अधिकार कोणत्या कलमामध्ये आहेत? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, कलम पंधरामध्ये महामंडळाचे सर्वसाधारणपणे अधिकार आहेत. प्रश्न क्रमांक तीसवा, महामंडळाचे कामे व अधिकार कोणत्या प्रकरणात दिली आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, प्रकरण तीन या प्रकरणामध्ये महामंडळाचे कामे व अधिकार दिले आहेत. हा पेपर आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. आपण भेटूया नेक्स्ट पेपरमध्ये.